नमस्कार, मी दत्तात्रय भीमराव कदम बोलतो, कृषीझुंज नर्सरी कंडारी, तालुका परांडा. आज आम्ही या अ, तेलंगवाडी, तालुका मोहोळ या ठिकाणी गुरु आपलं Ardour Seeds कंपनीच्या गुरु या टमाटर प्लॉटवरती पाहणी करण्यासाठी अ, शेतकऱ्याच्या या शेतामध्ये आलो होतो. तर अ, भरपूर पाऊस असताना देखील या प्लॉटवरती अगदी भरपूर सेटिंग झालेली आहे आणि विशेष म्हणजे बिना मल्चिंगचा प्लॉट असून हा अतिशय चांगल्या प्रकारे सेटिंग झालेली आहे आणि फळाची साईज अतिशय उत्तम झाली आहे. पावसाचं प्रमाण इतकं आत असतं सुद्धा त्याला रोग आहे कुठल्याही बळी पडलेला नाही आणखीपर्यंत प्लॉट. आतापर्यंत या प्लॉटचे चार ते पाच तोडे झाले असून हा प्लॉट अतिशय उत्तम चांगल्या प्रकारे आलेला आहे. गुरु ही वराठी प्रतिकारक्षम असल्यामुळं कुठल्याही रोगाला तो जास्त प्रमाणात बळी पडत नाही. तर गुरु या टमाट्याचे रोपं आपल्याकडे कृषीझुंज नर्सरी यामध्ये मिळतील. तर इथून पुढे लागवड करण्यासाठी योग्य वाण आहे व अ, भरपूर असं रोग प्रतिकारक्षम असल्यामुळं आपण लागवड करू शकतो व भरपूर अ, नफा कमवू शकतो. तरी आपल्याकडं Ardour Seedsचे कलिंगड, विजय व विराट याचे रोपंही म, भरपूर प्रमाणात असतात. तर आपल्याला कोणाला पाहिजे असेल तर इच्छुकांनी आपलं कॉन्टॅक्ट नंबर घ्या, पंच्याहत्तर झिरो सात सहासष्ट पंच्याहत्तर डबल झिरो. विजय कलिंगड ही पावसाळी वाण आहे, हिवाळी वाण आहे. तो हिवाळी आणि पावसाळ्यासाठी सा उत्तम वाण आहे. तर तो आता ह्या पिरियडमध्ये तुम्ही लागवड करू शकता आणि जानेवारीच्या नंतर तुम्ही विराट हा वाण लागवड करू शकता.